कारण आकाशामध्ये फिरणारी अशी एक चतुर घार आहे, ज्या शेच्याच्या मस्तकावर हातरलेला भार आहे. आकाशामध्ये फिरणारी एक हुकर घार आहे, ज्या शेच्याच्या मस्तकावर धरलेला हा धार आहे. दुश्मनांच्या लक्षामध्ये आजही केलेला वार आहे. अजूनही जिची धार नाही गेली अशी ती माझ्या शिवबाची तलवार. आणि म्हणून गेले जिंकाया ते गड, आहा, गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो
गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ, गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ.
गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ, शेलार मामा वीर धिपाड. गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ, शेलार मामा वीर धिप्पाड. पाडी उदयभानाच वड, जावा काय चिटकली घोरपड. तानाजी पिक्चर सर्वांनी बघितलं ना? जावा काय चिटकली घोरपड वर एक एक चढ, जावा चिटकली घोरपड वर एक एक चढ.
चिटकली घोरपड वर एक एक चढ, चिटकली घोरपड वर एक एक चढ.
गेलं जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ, गेलं जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढ, शेलार मामा वीर धिप्पाड. पाडी उदय भानूच, पाडी उदय भानूच, जावा काय चिटकली घोरपड. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जावा चिटकली घोरपड वर काय एक एक चढ,
चिटकली घोरपड वर एक एक चढ, चिटकली घोरपड वर एक एक चढ, देवाची टकली घोरपड वर एक एक चढ.
अरे केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी जेवा,
मावळ्यानी जेवा, मावळ्यानी जेवा.
केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी जेवा. विशाल हॉटेलचे सर्वे सर्व भोसले साहेब इथं आहेत, त्यांनाही हे गाणं कळत असणार नाही किती भोसले. केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी जेवा, घोरपडीच्या साह्याने तो किल्ला जिंकला गेला. केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी जेवा, दिदली धमकी तिलाच नेमकी तानाजीन तेव्हा. ज्यावेळी घोरपड वर चिटकली त्या दोरखंडाच्या साहाय्याने एक एक मावळा वर चढला. ज्यावेळी घोरपडीनं पाठीमागं पाहिलं होतं ती घोरपड म्हणजे यशवंत घोरपडे. त्यावेळी तानाजीनं त्या घोरपडीला धमकी दिली, यशवंते गड जिंकायला आलोय, जर महागारी फिरशील तुकडं तुकडं पहिलं तुझं करीन. म्हणून केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी जेवा, अरे दिदली धमकी तिलाच नेमकी तानाजीन तेव्हा. करीन शिरा वेगळं धड, करीन शिरा वेगळं धड, वर एक एक चढ.
शिरा वेगळं धड वर एक एक चढ, देवाची टकली घोरपड वर एक एक चढ, देवाची टकली घोरपड वर एक एक चढ.
शत्रूवरती शिवरायांनी जवा चढविले हल्ले,
तवा चढविले हल्ले, तवा चढविले हल्ले.
शत्रूवरती शिवरायांनी जवा चढविले हल्ले, शत्रूंवरती शिवरायांनी जवा चढविले हल्ले, पावन केले अमर ठरले महाराष्ट्रातील किल्ले.
महाराष्ट्रातील किल्ले, महाराष्ट्रातील किल्ले महाराष्ट्राचे किल्ले.
विराज पवार, विनोद पवार यांच्या वतीनं महाराजांच्या गाण्यासाठी पाचशे रुपये भेट पार्ट्या बरे. आमचे बंधू विशाल भोसले, विशाल हॉटेलचे सर्वेसर्वा यांच्या वतीने देखील या ठिकाणी पाचशे रुपयाची महाराजांच्या गाण्यासाठी भेट आली. अरे पावन केले अमर ठरले महाराष्ट्रातील किल्ले, भगवा झेंडा वरती फडफड, भगवा झेंडा वरती फडफड, वर काय एक एक चढ.
जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ, जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ, जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ,
जावा चिटकली घोरपड, जावा काय चिटकली घोरपड, जावा चिटकली घोरपड, जावा काय चिटकली घोरपड, जावा चिटकली घोरपड, जावा चिटकली घोरपड, वर एक एक चढ.
जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ, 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 जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ.